घन घन गणात बोते, घन घन गणात बोते, श्री गजानन महाराज की जय. नमस्कार, PragatiReads या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण श्री गजानन विजय ग्रंथ या ग्रंथातील अध्याय 7चा सविस्तर मराठी सार पाहणार आहोत. तरी सर्वांनी शेवटपर्यंत नक्की ऐका आणि या आधीच्या अध्यायाचे अर्थ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला व्हिजिट देऊन प्लेलिस्टमध्ये पाहून घ्या आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. या अध्यायामध्ये महाराजांची लीला म्हणजे भक्तीची खरी ओळख सांगितली आहे. अध्याय 7मध्ये श्री गजानन महाराज भक्ताकडे फक्त बाह्य पूजा न पाहता अंतःकरणातील भाव पाहतात हे स्पष्ट होते. जो भक्त मनापासून श्रद्धा ठेवतो, अपेक्षा न करता सेवा करतो, संकटातही गुरुला दोष देत नाही, त्याच्यावर महाराजांची कृपा निश्चित होते. याचा भावार्थ असा की महाराजांना दिखावा नको, त्यांना प्रामाणिक भक्ती हवी असते, खरी श्रद्धा हवी असते, निस्वार्थ मनाने केलेली भक्ती हवी असते. पुढे पाहू भक्तांच्या अडचणी आणि महाराजांची करुणा. या अध्यायात भक्तांच्या अडचणी आहेत, महाराज कशा प्रकारे सोडवतात हे बघूयात. हे सांगितले आहे. काहींच्या संसारातील प्रश्न, काहींच्या मनातील भीती, काहींच्या आरोग्याच्या अडचणी असे प्रश्न इथे आहेत. महाराज थेट चमत्कार न करता भक्तांना धैर्य, शांती आणि योग्य दिशा देतात. पुढे पाहू गुरुवरील पूर्ण विश्वासाचे महत्त्व. अध्याय 7चा मुख्य संदेश असा आहे की गुरुवरील अढळ विश्वास पाहिजे. जो भक्त परिस्थिती कितीही कठीण असली तरी, परिणाम लगेच दिसत नसला तरीही गुरुवर विश्वास ठेवतो, श्रद्धा ठेवतो, तो भक्त कधीही निराश होत नाही. यातून आपल्याला अशी शिकवण मिळते की विश्वास हा भक्तीचा खरा आत्मा आहे. पुढे पाहू अहंकार विरुद्ध नम्रता. या अध्यायात अहंकार आणि नम्रता यातील फरक अतिशय सुंदर रीतीने दाखवला आहे. अहंकार असेल तर कृपा दूर राहते, नम्रता असेल तर कृपा जवळ येते. महाराज इथे शिकवतात की मी काहीच नाही हा भाव भक्तीचा पाया आहे. मीपणा बाळगू नका, अहंकार बाळगू नका, तर तुमची भक्ती होणार नाही. संतांची परीक्षा.
संत महाराज बघा, परीक्षा गुरु कसे घेतात भक्ताची, कधी दुर्लक्ष करून, कधी कठोर शब्द बोलून, कधी शांत राहून. पण या परीक्षा भक्तांना त्रास देण्यासाठी नसून त्यांना आतून मजबूत करण्यासाठी असतात. त्यामुळे संकटात मदत नाही केली गुरूंनी की लगेच श्रद्धा डळमळू देऊ नका. संसार आणि अध्यात्म याचा समतोल पाहूयात. अध्याय 7 मध्ये स्पष्ट केले आहे की संसार सोडणे आवश्यक नाही, पण संसारात अडकणे टाळावे. गुरूंवर विश्वास ठेवून कर्तव्य करत राहिले तर अध्यात्म आपोआप फुलते. अध्याय 7 मधून मिळणारा आपल्यासाठी जीवन संदेश असा आहे की खरी भक्ती अंतःकरणातून, मनातून येते. गुरूंवरचा विश्वास कधीही ढळू देऊ नये. नम्रता ही कृपेची गुरुकिल्ली आहे. संकटे आले तरी गुरु साथ सोडत नाही, त्यामुळे गुरूंवरील विश्वास कमी होऊ देऊ नये. अध्याय 7चा एकत्रित सारांश असा आहे की जो भक्त अहंकार सोडून पूर्ण विश्वासाने श्री गजानन महाराजांच्या चरणी शरण जातो, त्याचा संसार आणि अध्यात्म दोन्ही महाराज सांभाळतात. श्री गजानन विजय ग्रंथाचा 7वा अध्याय आपल्याला खरी भक्ती, नम्रता आणि गुरुवरील अढळ विश्वास याचे महत्त्व शिकवतो. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. व्हिडिओ आवडल्यास प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. काही चुकलं असेल क्षमा असावी. धन्यवाद.